सासांनो, सुनावर एवढा बी अधिकार दाखवू नका की तुम्ही तिला एकदम जन्माचं बांधून घेतलंय असं, की सगळ्या घरात तुम्ही मोलकरीण म्हणून आणलं असं. कारण सण तोंडावर आलेला आहे, वाटत असते की बाबा 4 दिवस माहेरी जावं, थोडा आराम मिळल. पण सुनानं तुम्हाला विचारलं ना की काय सासूबाई मी जाऊ का 4 दिवस सणाला, तर तुमच्या तोंडे असं मोग्यासारखे फुगलेले असतात की माझी लेक येणार आहे आणि तू निघली का, अन काय तिकडे 4 दिवस गेले ना तुझं काय लय पोट भरणार आहे का, तुझा जन्म जाणार आहे का. तिनं विचारलं ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तिला प्रत्येक वेळा अडवावंच. जाऊ द्या जरा 4 दिवस माहेरी जाऊ द्या, आनंदानं राहू द्या. तुमचे जी टोमणे टामणेचं गाठोडं आहे ती बांधून जरा बाजूला ठेवा. कारण सुनाला तुम्ही सून करून आणलेलं आहे, मोलकरीण बनवून आणलेलं नाही किंवा असं टॅम्पोवर लिहून आणलेलं नाही की सून घरात आलेपासून घरातले काम केल्याशिवाय तिनं अजिबात घर सोडायचं नाही. आणि ठीक आहे, मग जसं तुम्ही तिच्या डोक्यावर घरातल्या सगळ्या कामाची जिम्मेदारी देताय ना, तसं तिला मान सन्मान इज्जत बी मग तेवढीच द्या. सगळ्या निर्णयात सगळे निर्णय घ्यायचे अधिकार बी द्या. नुसतं आपलं फक्त कामासाठी कामासाठी कामासाठीच तिनं कुठं जायचं नाही, कुठं यायचं नाही. तिचे आईबाप आजारी असले तरी सुद्धा तुम्ही जाऊ देत नाही. जा 4 दिवसानं इकडे ही कामं चालू आहेत, जा 8 दिवसानं तिकडे ती कामं चालू आहेत. उद्या तुमच्या लेकीला जर हाच त्रास व्हायला तर तुमच्या अशा अंगाची लाही लाही नाग होऊन जाईल. म्हणून जरा ती बी कुणाची तरी पोरगी आहे.